ऍडव्होकेट ujjwal nikam यांची संघ परिवाराशी जवळीक आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा त्यांच्यावरती असलेला प्रभाव हा कधीच लपून राहिलेला नाही. आणि म्हणून की काय ऍडव्होकेट ujjwal nikam यांना भारतीय जनता पार्टीने मुंबईमधून उमेदवारी दिली आणि त्यामुळे त्यांच्या संबंधित अनेक बाबींवरती पुन्हा नव्याने चर्चा सुरू झाली. म्हणून ujjwal nikam का आले पुन्हा चर्चेमध्ये, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, सोशल मीडियावरती ujjwal nikam यांच्याविषयीच्या अनेक पोस्ट व्हायरल झालेल्या आपल्याला दिसत आहे. यासोबत अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आणि सिनेमा नाट्यसृष्टीमधील काही कलावंतांनी देखील याबाबत भाष्य केलेले आहे. यातील महत्त्वाची बाब जी अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे बहुतांश व्यक्तींनी ujjwal nikam यांच्यावरती टीका केलेली आहे. जिथे यशाची खात्री असते अशाच केसेस घेणे, ज्याला ओपन आणि शट अशा प्रकारच्या केसेस वकिली भाषेमध्ये म्हटलं जातं आणि म्हणून जिथे फार वकिली कौशल्याची अजिबात गरज भासत नसते आणि पराभवाची शक्यता सुद्धा अगदी नाममात्र असते किंवा नसतेच, अशाच केसेस ujjwal nikam लढतात असा आरोप त्यांच्यावरती केला जातो. वकिली कौशल्याने केस जिंकण्यापेक्षा केसेस संबंधित घटकांना मॅनेज करून केस जिंकणं ही निकम यांची कार्यशैली असल्याचं काहींचं म्हणणं आहे. आणि त्यांचं आणि संघ परिवारांचं संबंध कसे मधुर राहिलेले आहेत याचे सुद्धा दाखले अनेकांनी लिहिलेले आहेत. अजमल कसाबच्या बाबतीत ujjwal nikam यांनी जे वक्तव्य केलं होतं की त्यांनी जेलमध्ये कोठडीमध्ये अजमल कसाब यांनी बिर्याणी मागितली होती आणि त्याबाबत बोलताना निकम यांची तेव्हा ते सांगण्याची पद्धत आणि आविर्भाव असा होता की जणू काही सरकारने कसाबची मागणी पूर्ण करून त्याला जेलमध्ये त्याच्या कोठडीमध्ये बिर्याणी खायला दिली होती. खरं तर असं काही घडलेलं नव्हतं, परंतु सरकारी वकील असलेले ujjwal nikam यांच्या त्या खोटारड्या दाव्यामुळे तत्कालीन सरकारच्या विरोधामध्ये जनतेमध्ये नाहक संताप, रोष निर्माण झाला होता. मग अलीकडे काही काळापूर्वी त्यांनी सांगितलं की कसाबने बिर्याणीची मागणीच कधीही केली नव्हती आणि साहजिकच सरकारने त्यामुळे त्याला जेलमध्ये कधीही बिर्याणी दिली सुद्धा नव्हती. याविषयी खुलासा करताना वकील ujjwal nikam असे म्हणतात की कसाबबाबत समाजातील काही घटकांमध्ये काहीशी सहानुभूती निर्माण होत असल्याचं माझ्या निदर्शनाला आले, त्यामुळे मी तेव्हा तसं माध्यमांसमोर खोटं सांगितलं. ॲडव्होकेट निकम यांची लॉजिक नेमकं काय होतं हे आजपर्यंत कोणाच्याही लक्षात आलेलं नाही. सरकारच्या विरोधात जनतेच्या मनामध्ये रोष किंवा संशय निर्माण करणारं वक्तव्य एक सरकारी वकील करतो आणि वर त्याला काही भंपक मुलामा देतो, असं या राज्यात नव्हे तर देशात प्रथमच घडलेलं असेल. तरीही सरकारची कृपादृष्टी ujjwal nikam यांच्यावरती कायम राहिलेली आहे.
1993च्या बॉम्बस्फोट खटल्यातील बहुतेक सर्व आरोपींवरती निकम यांचे हे लॉजिक आजपर्यंत कुणाच्याही लक्षात आलेलं नाही. देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला असताना फक्त अभिनेता संजय दत्त यांच्यावरील देशद्रोहाचं कलम हटवलं जाणं, कोपर्डी आणि त्यानंतर मुंबईतील शक्ती मिल प्रकरणातील केसमध्ये त्यांनी केलेल्या काही गोष्टींबाबत वकिली वर्तुळांमध्ये खूप चर्चा होत असते. मात्र ही चर्चा निकम यांचं कौतुक करणारी अजिबात नसते. अशा आणखी बऱ्याच बाबी आहेत, पण त्या सगळ्यांमध्ये महाराष्ट्राचे माजी IG म्हणजेच पोलीस महानिरीक्षक SN Mushrif यांनी त्यांच्यावरती जे आरोप केले ते अधिक गंभीर होते आणि आहेत सुद्धा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईवरील 26/11च्या हल्ल्यामध्ये शेकडो मुंबईकर सोबत ATS प्रमुख हेमंत करकरे, साळसकर हे सर्व अधिकारी यांच्या हत्या झाल्या. याबाबत SM Mushrif यांचं या सर्व प्रकरणाबाबत वेगळं मत होतं आणि त्यावरती त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचे नाव आहे हू किल्ड करकरे आणि या पुस्तकात ती अजूनपर्यंत सरकारने कुठलीही बंदी घातलेली नाही. या पुस्तकाचे अनेक भारतीय भाषांमध्ये सुद्धा अनुवाद झालेले आहे. त्यामुळे आपण सुद्धा या पुस्तकाचा संदर्भ घेऊन काही गोष्टी बोलायला काहीच हरकत नाही. या पुस्तकात मुश्रीफ यांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर उपस्थित केलेले आहे, ज्याचा संदर्भ ujjwal nikam यांच्याशी आहे आणि ujjwal nikam आता देशाच्या लोकसभेमध्ये जाण्यासाठी उभे आहेत, म्हणून त्यांच्यावरती चर्चा होणं किंवा जनतेला ते सगळं माहीत होणं गरजेचं आहे. हे पुस्तक सर्वत्र उपलब्ध आहे, प्रत्येकाने आवर्जून वाचावे असे हे पुस्तक आहे. आपण या पुस्तकातील काही महत्त्वाचे मुद्दे त्यावरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ही माहिती तत्कालीन काही TV channels आणि वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहेत. 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवरती हल्ला झाला, परंतु त्यापूर्वी तब्बल 8 दिवस आधी अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेने आपल्या भारतीय रॉ या गुप्तचर संस्थेला एक इशारा दिला होता की पाकिस्तानच्या लष्करी तोयवाची एक बोट अतिरेक्याला घेऊन भारतीय सागरी हद्दीमध्ये शिरण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि ते अतिरेकी मुंबईमध्ये काही महत्त्वाच्या ठिकाणी हल्ला सुद्धा करणार आहेत. त्या बोटीच्या समुद्रातील परफेक्ट ठिकाणाचे अक्षांश आणि रेखांश सुद्धा अमेरिकेच्या त्या गुप्तचर संस्थेने रॉला कळविले होते. रॉ या आपल्या गुप्तचर संस्थेने दुसऱ्याच दिवशी IB या संस्थेकडे कळवली होती. IBने ही महत्त्वाची माहिती तातडीने मुंबई पोलीस आणि वेस्टर्न नेव्हल कमांडला कळविणं गरजेचं होतं, आवश्यक सुद्धा होतं. IBचे तत्कालीन सहसंचालक प्रभाकर आलोक यांची ती जबाबदारी होती, परंतु त्यांनी ती पार पाडली नाही. त्यांच्याऐवजी त्यांनी दुसऱ्या दिवशी ती माहिती अतिशय मर्यादित अधिकार असलेल्या नावल गुप्तचर विभागाला, सागरी तटरक्षक दलाला कळविली.
या यंत्रणांनी पुढच्याच दिवशी समुद्रात शोध मोहीम राबवली, परंतु त्यांना बोटीचा ठाव ठिकाणाचे अचूक अक्षांश आणि रेखांश आलोक यांच्याकडून देण्यात आलेले नव्हते. त्यामुळे त्यांची ती शोध मोहीम अपयशी ठरली. आणखी काही बाबतीमध्ये हलगर्जीपणा झाला आणि मुश्रीफ यांच्या मते तो हलगर्जीपणा जाणीवपूर्वक करण्यात आला आणि मग तो मुंबईवरचा भयानक हल्ला झाला आणि त्यात शेकडो नागरिकांसोबत हेमंत करकरे आणि आपले अन्य बहादूर अधिकारी सुद्धा मारले गेले. त्या संपूर्ण हल्ल्यानंतर मग तपास, त्यातील कच्चे दुवे, हलगर्जीपणा आणि बऱ्याच बाबींवरती मुश्रीफ यांनी सविस्तर आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, जे वाचताना प्रचंड अस्वस्थता होते हे नक्की. 21 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावला झालेला बॉम्बस्फोट, ATS chief म्हणून त्या बॉम्बस्फोटाचा तपास करकरे यांच्याकडे आला होता. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे तपास करून तो बॉम्बस्फोट काही हिंदुत्ववाद्यांनी घडवण्याचा निष्कर्ष काढला होता. साध्वी प्रज्ञा सिंग, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, जम्मूमधील एका धार्मिक पीठाचे महंत दयानंद पांडे, समीर कुलकर्णी आणि अन्य काही लोकांना करकरे यांनी त्यांच्या टीमने अटक केली, जे सगळे हिंदुत्ववादी विचारसरणीचे होते आणि त्यांना हा देश हिंदू राष्ट्र बनवून म्हणजेच आर्यावर्त बनवून सध्याची घटना बाद करून वेदावरती आधारित धार्मिक रचना म्हणजेच मनुस्मृती वगैरे लागू करण्याचं होतं. त्यांचे लॅपटॉप, मोबाईल सगळं करकरे यांनी जप्त केले होते आणि त्यातून या सगळ्या अतिरेकी हिंदुत्ववाद्यांचे हे मनसुबे सगळे त्यांच्यासमोर उघड झाले होते. आपल्या उद्दिष्टांच्या आड येणाऱ्या सगळ्यांची हत्या करण्याचा निर्णय सुद्धा या मंडळीने घेतल्याचं करकरेंच्या तपासामध्ये पुढे आलं. यापूर्वी देशाच्या विविध भागात त्या संघटनेने घडवलेले स्फोट आणि त्यात त्यांना त्यासाठी मदत करणारे लोक यांची सुद्धा माहिती करकरेंना मिळाली होती. त्या सगळ्यातून जप्त केलेल्या लॅपटॉपमधील केवळ 25% माहितीचंच विश्लेषण करकरे यांना करता आलं. अजून जवळपास 75% माहिती त्यांना विश्लेषण करायची होते. हे सगळं जाणून घ्यायचं होतं. ही सगळी माहिती जर करकरे यांना मिळाली तर मागील अनेक वर्षापासून आपण जे नियोजन करतोय त्या सगळ्यांचा सत्यानाश होईल, त्या सगळ्यांवरती पाणी फिरवलं जाईल, हे त्या तथाकथित अतिरेक्यांच्या लक्षात आलं. परंतु करकरे काही कुणाच्या दबावामध्ये अजिबात येत नव्हते. त्यांनी धडाडीने तपास सुरूच ठेवला होता. म्हणून करकरेंची हत्या घडवून आणली आणि आपल्या मार्गातील मुख्य काटा दूर केला, अशी मांडणी मुश्रीफ यांनी केलेली आहे. कामा हॉस्पिटलमधील अतिरेक्यांच्या अस्खलित मराठी भाषेमधून बोलणं, करकरेंच्या शरीरमध्ये सापडलेल्या गोळ्या अजमल कसाब किंवा अबू इस्माईल यांच्या रायफलमधून झाडण्यात आलेल्या नसल्याचं कोर्टामध्ये सिद्ध होणं, या बाबींची माहिती मुश्रीफ यांनी आपल्या हू किल्ड करकरे या पुस्तकामध्ये सविस्तरपणे लिहिलेलं आहे. आणि मग त्यांचं पुढं असं म्हणणं आहे की आयबीचे सहसंचालक प्रभाकर आलोक यांना रॉकडून देण्यात आलेली माहिती योग्य प्रकारे राज्यातील संबंधित यंत्रणांना कळवली असती तर मुळातच तो हल्ला झालाच नसता, कारण त्या आधीच ती बोट आणि त्या अतिरेक्यांना ताब्यात घेण्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना यश आलं असतं.
आणि शेकडो नागरिकांचे प्राण वाचले असते. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा ujjwal nikam यांनी त्या तपासाच्या वेळी, खटल्याच्या वेळी कोर्टाच्या निदर्शनास आणला नाही. प्रभाकर आलोक यांना आरोपीच्या पिंजऱ्यात आणण्याचं निकम यांनी जाणीवपूर्वक टाळलं, कारण ते संघाच्या वर्तुळातील होते असं मुश्रीफ यांचं म्हणणं आहे. दुसरं कारण, त्यांच्या शरीरामध्ये सापडलेल्या गोळ्या या अतिरेक्यांच्या रायफलमधून झाडलेल्या गेलेल्या नव्हत्या आणि त्या खांद्यावरून पोटाकडे अशा पद्धतीने गेलेल्या त्या गोळ्या रिव्हॉल्व्हरच्या होत्या आणि या रिव्हॉल्व्हरच्या गोळ्या झाडणारे कोण होते याचा अधिक तपास करण्याची मागणी निकम यांनी कोर्टामध्ये केली नाही. ती का केली नाही असा प्रश्न सुद्धा मुश्रीफ यांनी उपस्थित केलाय. निकम यांची ही कृती सुद्धा संघाशी संबंधित एका पोलीस अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी होती असा मुश्रीफ यांचा ठामपणे दावा आहे. संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांना वाचवण्यासाठी त्याची परतफेड म्हणून आता संघ आणि भाजपाने त्यांना उमेदवारी देऊन लोकसभेमध्ये पाठवून त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतल्याचा मुश्रीफ यांचा आरोप आहे. त्यांनी नुकतेच एक पोस्ट लिहून तो जाहीरपणे व्यक्त केलेला आहे. कदाचित आपल्यापैकी अनेकांनी ती पोस्ट वाचली असेल. निकम यांच्या उमेदवारीमुळे या सगळ्यांची पुन्हा एकदा नव्याने चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.